काय करताय हो हे असं खाली वरी खाली वरी चमच्यात धरून?
तुम्हीच कामं लावले, तुम्ही काय करताय तुम्हीच म्हणा. हे काम कोणी लावलेत आम्हाला?
मला का माहिती कोणी लावले तर.
भूतान लावले ते.
काय करायला सांगा.
अंड्याची पोळी करायला लावलो, अंड्याची पोळी. श्रावण संपला म्हणून आता चालू आहे काय काय आमचं खाय प्यायचं. परत अजून गणपती येते ते तुमचं ताप आहे डोक्याला आमचं.
हे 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 आमचा तापमान करा नीट, भरा भरा, भुका लागल्या ती. वा, काय गोल गरगरीत पोळी झाली. हॉटेलला हो काय कांड्याचं? हा.
हा.
हॉटेलला हो का म्हणले कांड्याची पोळीचं?
तुम्ही शिकवले आहे का नाही, का आम्ही तुम्हाला शिकवले?
तुम्हीच आम्हाला शिकवलंय ना, आम्हाला काही येत होतं होय असलं का अंडन उंड?
खाते आवडे आवडीनं दोन टाइम.
हा हा हा, लोकांना खरं बिरं वाटायचं दोन टाइम. हा, पचू दे की जरा. गॅस फुल करा.
आहे का सगळी माहिती? एवढी सांगते म्हणली की कोणाला माहिती?
गॅस फुल करा, ते बटन सरळ करा एकदम.
उगं कामाचा आळस म्हणून उगं नवऱ्याला कामाला लावायची आणि कालवा करायला लावायचा.
करावं की जरा कधी तर, कटाळा आलाय माणसाला असं दिवसभर राब राब राबून.
राब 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 काय काय केलं दिवसभरात? सगळं माझ्याकडे करून घेतलं.
वा वा वा, खरं बिरं वाटायचं खरंच लोकांना उगा अंड्याची पोळी करताय म्हणून. ते बी वाटलं सगळं तुमच्याकडूनच करून घेतलं काय की धुणं भांडी.
मग सगळं बघा माझ्याकडे करून घेतलं.
हा हा, खऱ्याचं नाही देवाकड देर हे प्राण देर नाही.
असं फोडायचं असते.
टच म्हणून एकदा डोक्यात फोडून घ्यायचं ना तवर सोडा सोडून. तेवढं जरा टक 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 करत बसलाय.
तुझ्याकडं शिकाव सगळं.
शिकाय की म्हणून कोण नको म्हणले तुम्हाला.
म्हणून तर म्हणलं तुझ्याकडं शिकाव सगळं. असं माणसं
मीठ टाका मीठ.
तुझ्याकडं ट्रेनिंग घ्यायला येते. मीठ टाकले ह्याच्यात कावाच.
करपल ती पोळी, त्याच्याकडे लक्ष द्या. खरट जर झाली तर सगळ्या पोळ्या तुम्हाला एकट्यालाच.
हा.
करपली बाबा, हो का पोळी करपली.
हा हा हा, सगळ्याला खरं वाटत करत म्हणून.
दाखवली की आता कळते की सगळ्यांना.
आम्हाला ती अंदाज माहितीये कधी काय होते कधी काय होते.
<laughs> ग बसाव ग. सगळ्या पोळ्या करपवून टाकायला लागलाय. 2 तास झाले एकच पोळी होईल.
मग 2 तासात काय 100 हो
मग 2 मिनिट लागत नाही त्या अंड्याची पोळीला आणि त्याला 2 तास लावायला लागलाय.
मग आम्हाला असले. ही प्लेट चांगली आहे का?
त्यालाच ठेवले घ्या. आता एक पोळी झाली.
दिसायला लागले ते सगळ्यांना. किती दमान चालू आहे ते.
भरा भरा अशा पोळ्या करायला आम्हाला काय रोज हे करत नाही आम्ही. अंड्याचं दुकान नाही आमचं.
म्हणून तर म्हणलं लावून द्यायचं का म्हणून लय भरा भरा करायला लागलाय. आम्हाला बी येत नाही तेवढ्या गोल गरगरीत.
कशाला गोर गरगरीत येतात तुम्हाला? तुम्ही दररोज खाता ना, त्यामुळे येत नाहीत तुम्हाला.
हम्म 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 तुम्ही दररोज खाता म्हणून तुम्हाला येतात, आम्ही खात नाही म्हणून आम्हाला येत नाहीत. करा, भुका लागल्या तो वासानच असं पोटात उंदरं ओरडायला लागले मोठा मोठा.
म्हणजे तुला आज अंडे पोळी खायची, वासना वरडा लागली.
काय तर काय खायचं गुत्त तुम्हीच घेतले काय फक्त? गरीब माणसं फक्त अंडा तर खाते, तुमच्याने खात नाहीत की मांस वास.
काय?
मांस मच्छी चिकन मकन तसलं तर खात नाही की.
खायचं पोटाला मटन बिटन, मग ताकद कशी येईल?
हा, काय जे न खात नाहीत त्यांना ताकद त्यात नाही म्हणा की.
येत नसते त्यांना ताकद.
हा हा, हुशार आहे तुम्ही, हुशार. करपली आता हे तर करपली आता हे तर लय दाखवणार मी, असं झूम करू करू दाखवणार आता सगळ्यांना. अंदाज कळणार आहे. पलटा लवकर पलटा. हो का, काय केलाय बघा तुमच्या भावानं पोळीचा हात. पोळी ठेवली करपावून.
हा हा, हे करपले आहे पोळी.
मग काय झाले मग?
चांगली शिजली पोळी.
<laughs> भाजल्या का शिजले?
भाजली.
चला तर मग राहू दे तुमचा कार्यक्रम चालू. बाय बाय तर करा.
सर्वांना बाय बाय. जमते का नाही मला अंड्याची पोळी करायला सांगा. माझी रेसिपी शॉर्टकट आहे बघा.